पाणी बाहेर काढू पहिलं, कारण काय होईल, ते रात्रभर पाणी चाललं, रस्त्याचं सगळं पाणी मध्ये जाणार आहे. पहिलं ते पाणी
दुकान आहे ना, तिथून थोडं खंदून घेऊ.
हे जाऊ दे आता, फक्त हे आपल्याला बाहेर पुढे काढायचं एवढाच विषय. फक्त बाहेर.
हा ना मग, हा ना, हे जे इकडचं पॅक आहे ना दोन्ही दोन्ही, हा ना मग तो हे करून घ्यावं लागणार. तुम्ही फक्त गप्पा मारत नका बसू रे, एका ठिकाणी सगळे उभे राहिले तिथं एक चप्पल पाणी पाच होत गेलं तर काय करणार तुम्ही? मोकळा करा ना पाईप, तिकडे पाणी जायला तर ते कुठलं पाणी कमी होणार आहे. आपण इकडं मग तुम्ही पाईप पाहिला तिकडे केवढं चालू, एवढं एवढं चालू का पुढं पुढं पहा तिथं पाईप. ऐका मग पाणी त्याच्यात आलं तर ते काढ हे चालू करा एकदा तिथं. हे उकरायला लावा.
पाण्याची लेवल कमी होऊ राहिली पण.
हा, होऊ राहिली.
हे काढा पहिलं.
हा गेल्या किती पहिली वेळ नाही, पाणी जाण्याची पहिली वेळ नाही. याच्या दरवर्षी किंवा एक दोन वर्ष फक्त मध्ये जातं, नाही तर या व्यापारी संकुलनातल्या व्यापाऱ्यांचं दरवर्षी नुकसान आहे. पण नुकसान काय होतं, एक तर दिवाळीचा पिरियड असतो, हे व्यापारी लोक माल भरून ठेवतात दिवाळी निमित्त, आणि हे जर असं पाणी नेलं म्हणजे त्यांचं काही लाखो रुपयाचं नुकसान होतं. आणि याआधी चार पाच वेळेस ह्या गोष्टी झालेल्या आहे. त्यावेळेस आम्ही ज्यावेळेस सत्तेवर होतो, म्हणजे पदवर होतो, आता प्रशासक आहे या याच्यावर, आणि प्रशासक कोण चालवतं तर इथले सगळे सत्ताधिकारी, पालकमंत्री हे चालवतात सगळं. तर ह्या ज्यावेळेस याच्या ज्या गोष्टी आहे, काही इथं कॉम्प्लेक्सवरचं पाणी जे छताहून बाहेर जायला पाहिजे ड्रेनेजमध्ये, तेच पाणी लोकांच्या कॉम्प्लेक्समध्ये जातं. प्रशासनाचा असा कोणता प्लॅन आहे का तो पाणी विल्हेवाट लावायची का व्यापाऱ्याच्या दुकानात घालायचं? त्यानंतर रोडवरचं पाणी, रोडवरचं हा जो छत्रपती शिवाजी महाराज चौक हा मेन चौक आहे शहरातला, वरून सगळ्या रोडून येणारं पाणी इथं जमा होतं. मग जर तुम्हाला जर म्हणजे हवा मोठे आणि तुम्ही सवयीची वाट करू राहिले, तुम्हाला जर ज्यावेळेस कळतंय का पाणी आपल्याकडे फ्लो जादा आहे, मग पाणी जादा पास झालं पाहिजे, तुम्हाला ड्रेनेज मोठ्या करावं लागणार ना, त्या तुम्ही करतीच नाही, त्या तुम्ही करतीच नाही, त्याच्यामुळे पाणी वाढणार कुठून? यावेळेस तरी प्रशासनाचे कामकाज मला चांगलं वाटलं नाही, तर मागच्या वेळेस मला फोन लावून बोलावं लागायचं, कारण इथे या कर्मचाऱ्यांना, साहेब इथे या, म्हणजे सांगावं लागायचं, तरी साहेब एक एक दीड तास तरी पहिले यायचे. पण परंतु आता ज्यावेळेस फोन झाला साहेबांना, एक 5-10 मिनिटात साहेब इथं हजर झाले. तर आणि आजही पाणी गेलेलं आहे. तर माझी म्हणजे मला ह्या गोष्टीत कुठल्याही प्रकारचं राजकारण करायचं नाही, परंतु राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना माझी विनंती आहे, जे काय व्यापाऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, 2-2, 3-3 लाख रुपये आज कमीत कमी एका एका व्यापाऱ्याचं नुकसान झालेलं आहे. जर तुम्हाला थोडी व्यापाऱ्यांची, ज्या सर्वसामान्य जनतेची माणुसकी असेल तर यांना तुम्ही 5-5 लाख रुपयाची मदत करावा. तुम्ही इतर इतर ठिकाणी भरपूर खर्च करताय, इतर सगळं काय करताय, पण ह्या गरीब व्यापाऱ्याच्या सुद्धा त्यांनी मदत करावा, अशी माझी त्यांना विनंती.